नमस्कार, मी प्राध्यापक Navnath Jadhav. आज आपण Microsun Bioplants India Private Limited या कंपनीच्या वतीनं अ, विठ्ठलवाडी, अ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सुरवसे
अतुल सुरवसे.
अतुल सुरवसे यांच्या केळीच्या प्लॉटवरती उभा आहे. तर हा जो ह्यांना केळीचा रोप दिली होती आपण, ही जानेवारी महिन्यामध्ये रोप दिलेली आहे. ह्यांची लागवड जानेवारी महिन्यातली आहे. तर त्याच्याबद्दल अधिक माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. अ, सुरेश साहेब, तुमची आमची शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार अ, शेतकरी बांधवांनो, मी अतुल गजेंद्र सुरवसे, राहणार विठ्ठलवाडी. मी म, जानेवारीच्या एकवीस तारखेला, अ, बा- अकरा जानेवारीला प्लांटेशन केलेलं आहे. आपल्याला जाधव साहेबांनी रोपांचं मार्गदर्शन केलं होतं, मायक्रोसन रोपांचं.
ओके, आता ही जी मायक्रोसनचा रोप आहे, बरोबर, जानेवारीमध्ये म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये तुमची लागवड झालेली आहे.
हा, ऐन उन्हाळ्यात झालं.
पंधरा जानेवारीमध्ये तुमची, अकरा जानेवारी ते पंधरा जानेवारी म्हणजे उन्हाळ्यामध्ये लागवड झाली.
हा.
तर उन्हाळ्यामध्ये पाण्याची अवस्था काय होती?
एक दिवसाड ह्या प्लॉटला एक दिवसाड फक्त दोन तास पाणी होतं.
हा, कोणत्या महिन्यामध्ये पाणी कमी पडलं?
पूर्ण झाड आपली ट्रेसमध्ये होते. अ, एप्रिल मा- एप्रिल आणि मेच्या पंधरा पर्यंत आपल्याला पाण्याची पूर्णपणे कमतरता.
ओके, म्हणजे पहिलं अडीच तीन महिने ह्या प्लॉटला पाणी चांगल्या पद्धतीने मिळाले. नंतरच गर्भधारणेच्या पिरियडमध्ये बांधणीच्या टायमिंगला बरोबर ह्याला पाणी खूप कमी मिळाले, सगळ्यात महत्वाचं. आणि तुम्ही शेती बघू शकता, अशी दगडगोट्याची शेती आहे. मी ह्याचा ह्याला पाणी सुद्धा खूप जास्त लागणारी अशी शेती आहे. अशी मुरमाड जमीन आहे आणि त्याच्यामध्ये एक दिसाड एक तास दीड तास पाणी फक्त ह्या प्लॉटला मिळाले. आता याच्या ठिकाणी जर मायक्रोसनच्या अगोदर तुम्ही दुसरे कुठले प्लॉट केले होते?
अ, जैनचा प्लॉट होता आपला, पण त्याच्यामध्ये आपल्याला जर अशा कंडिशनला असले तर अ, म्हणजे हँड नंबर ऑफ हँड आपल्याला किंवा फण्यांची संख्या एवढी भेटली नसती. आणि मेन म्हणजे एवढं ट्रेसमध्ये जाऊन सुद्धा का आपल्या
बरोबर आहे. जाऊन सुद्धा आता ह्याला फण्यांची संख्या किती आहे टोटल?
ह्याला बारा फण्या त्या बारा प्लस जाते, त्या अकरा ते बाराच्या दरम्यान आहे त्या ह्याच्यात.
ओके, म्हणजे बारा तेरा फण्या ह्याला आहेत.
हो,
आणि सगळ्यात वरच्या फणीमध्ये केळ्यांची संख्या किती?
ह्याच्यात सगळ्यात वरच्या केळ्यांची संख्या सव्वीस प्लस आहे त्या.
सव्वीस प्लस सव्वीस अठ्ठावीस तीस पर्यंत केळं आहे ती.
हम्म.
पण आपण हा एकच घड नाही, आपण इतर पाठीमागे ह्या बाजूला सुद्धा बघ- दाखवा तुम्ही. ह्या बाजूला सुद्धा जर तुम्ही घड्यांचं बघितलं लेंथ तर एकदम जबरदस्त आहे, वादी सुद्धा जबरदस्त आहे आणि ग्रोथ सुद्धा जबरदस्त आहे, बरोबर. आता ही जी केळी आहे, अं, हे म्हणजे अं, इतर शेतकरी बांधवांना तुमचं काय सांगणं आहे?
तर अं, माझं शेतकरी बांधवांना एवढं चांगलं आहे, तुम्हाला प्रीमियम क्वालिटीची सगळ्यात जास्त म्हणलं तर अं, आताच्या एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातनं म्हणलं तर मायक्रोसन हे रोप एकदम शेतकऱ्याला बेनिफिट आहेत.
हम्म. हम्म. ओके,
आणि अंगचीच वादी असल्यामुळं जास्त करून शेतकऱ्याला वादीसाठी धडपड करण्याची गरज नाही.
हा, धडपड करण्याची गरज नाहीये.
नाही.
आणि इतकं ट्रेस मध्ये असून सुद्धा हिची वेन झाली ही महत्वाचं आहे.
हम्म.
इतर कुठला प्लॉट असता तर याच्यामध्ये कोंबड्याचं प्रमाण वाढलं असतं, घडाची वादी अशी आली नसती आणि लवकर वेन टाकली असती, बरोबर.
हा. वेन लवकर टाकली असते. आणि
ह्याचा बुंदा सुद्धा जबरदस्त आहे आणि ग्रोथ सुद्धा जबरदस्त आहे. म्हणजे
आता याची बुंद्याची साईज बघितली तर कमीत कमी अडीच फूट अडीच फुटाच्या पुढे आहे, म्हणजे पंच्याहत्तर सेंटीमीटरच्या आसपास बुंदा आहेत ह्याचे.
हा, म्हणजे बुंदा आहे. ओके, म्हणजे जवळपास तीस पस्तीस इंचाच्या पुढे हा बुंदा आहे.
हम्म.
म्हणजे जर पाणी कमी पडलं नसतं तर हा बुंदा चाळीस पंचेचाळीस प्लस जर झाला असता तर माझं मत आहे की ह्याच्यामध्ये आपण हँड जर बघितल्या असत्या तर चौदा पंधरा सोळा पर्यंत हँड गेले असत्या. म्हणजे याच्यावरती तुम्ही समाधानी आहे का?
येस, समाधान आहे, शंभर टक्के समाधान आहे.
शंभर टक्के समाधान आहे. हा, Okay.
I am happy.
म्हणजे तुम्ही बघा, आमच्या कंपनीची रोपं वापरली, जसा तुम्हाला रिझल्ट आला तसा इतर शेतकरी बांधवांना रिझल्ट यावा अशी आपण सदिच्छा व्यक्त करू. आणि तुम्ही जी आमच्या कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा आभार आहे. आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.